दापोली, मंडणगड तसंच दक्षिण रायगड भागात प्रदूषणविरहित कारखानदारी आणण्याचं काम सचोटीनं केलं जाईल. राज्य सरकारकडे जे जे प्रस्ताव असतील त्यांना पापणी लवायच्या अगोदर अर्थमंत्र्यांची सही दिली जाईल, असा शब्द सुनील तटकरे यांनी दिला. कोयनेचं पाणी तिन्ही जिल्ह्यात खेळवावं, पूर्णपणे या कोकणात निसर्गाच्या भूमीत कृषी औद्योगिक रचनेचा पाया रचावा असा संकल्प करण्यात आला आहे. त्यात भारत सरकारची मान्यता मिळाली आहे. याला लागणारा निधी आहे तो मिळवून देण्याचं आश्वासनही त्यांनी दिलं. आमच्याकडे रोडमॅप आहे, गेल्या पाच वर्षात केलेल्या कामांचाही आणि पुढच्या पाच वर्षांचा देखील आहे. जेव्हा देशाच्या अठराव्या संसदेत जाईन त्याचवेळी भारत सरकारच्या कोट्यावधी रुपयांच्या योजना आणण्याचं काम सुनील तटकरे प्रामाणिकपणे करेल, असा शब्द त्यांनी दिला. या देशाची घटना अबाधित राहील असा विश्वास देत असतानाच आंबेडकरी व अल्पसंख्याक जनतेमध्ये जाणीवपूर्वक विखार पसरवून विरोधकांकडून सामाजिक सलोखा जाणूनबुजून बिघडवला जात असल्याचं तटकरे यांनी आवर्जून सांगितलं.